नाही नाही काय नाही काय नाही. आणि खाली बसा एक मिनिट. हे दादा तू खाली बस रे. अहो चला काही ताई, एवढं घाबरू नका. याच्यावर तुम्ही पोहोचले एका मिनिटाचा रस्ता आहे हा खरा. चला झालं, उतारा
एका मिनिटामध्ये आम्ही आलेलो आहोत, पोहोचलो.
या, चला पोहोचले या, काय भीती नाहीये.
पडू शकशील.
नेऊन देत ना आम्ही आहोत. चल ताई, चल चल. ऐका आता तो ये ना पाहिजे ना, हे नाही हलत तेवढं तेच हलते. हा ये आता नाही हलत तेवढं. पोरी घाबरू नको ग. आम्ही तुला तुम्हाला धोका होणं मला नाही परवडणार.
चलो ओके, चला लवकर.
ओके, मग तेल लाताव.
काळस्फोटी ललितासी ग्रासिले, कृपा सिंधू तुम्ही धावूनी आले. गोदावरीच्या रम्य तीरावर असे हे रामसगाव हे स्थान, श्री क्षेत्र रामसगाव. रामसगावी आरती करीतो आपल्या कुलस्था स्वामीला. दंडवत प्रणाम मंडळी. ही गोदावरी नदी पाहून गोदावरीच्या रम्य तीरावर असे हे रामसगाव हे स्थान, श्री क्षेत्र रामसगाव. आपण पाहतोय संगमेश्वरी आसन स्थान. हे समोरच आलेल्या आल्याबरोबर मर्दना व मादने स्थान.
ठीक.
अरे थांब, हेच सीन भारी यायला. आता इकडं काय काढणार शेतात.
दंडवत प्रणाम मंडळी, आपण पाहताय श्री क्षेत्र रामसगाव येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित मंदिर रामसगाव. श्री क्षेत्र रामसगाव. आम्हाला आता गंगा गंगेच्या पलीकडे जाऊन स्वामी चरणांकित स्थानांचे वंदन करायचे आहे. इथे पुजारी जे मंदिराचे पूजा व्यवस्थापन पाहतात त्यांच्या नंबरवर आम्ही फोन करून त्यांना बोलवलेलं आहे आणि आम्ही आता गंगेच्या पलीकडे जाऊन गंगेच्या पलीकडले स्थान वंदन करणार आहोत. थोडा उशीर झाला या स्थानावर येण्यासाठी.
इथे बसता आलं पाहिजे. जा पुढे थोडंसं. याच्यात पत्रा बी- या, काय घाबरू नका आणि लवकर चला.
आता आम्ही नदी या छोटीशी दरी आहे, दरीच्या त्या साईडला जाऊन स्थानवंदन करणार आहोत.
या खाली. आणि आता आपण दोन मिनिटं. नाही नाही काय नाही काय नाही. आणि खाली बसा एक मिनिट. हे दादा तू खाली बस रे. अहो चला काही ताई, एवढं घाबरू नका. याच्यावर तुम्ही पोहोचले एका मिनिटाचा रस्ता आहे खरा. चला झालं, उतारा.
एका मिनिटामध्ये आम्ही आलेलो आहोत, पोहोचलो.
या चला पोहोचले या, काय भीती नाहीये, नेऊन देत नाही आम्ही आहोत.
पडू शकशील.
चल ताई, ऐका आता तो ये ना पाहिजे ना, हे नाही हालत तेवढं तेच हालते. हा ये आता नाही हालत तेवढं. कोणी घाबरू नको ग. आम्ही तुला तुम्हाला धोका होणं मला नाही परवडणार.
चलो ओके, चला लवकर.
ओके, मग तेल लाताव मला चला आता या- यायला वापस काय नाही भीती. हा आपण औरंगाबादचे.
औरंगाबाद.
हा संभाजीनगर.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
चला वर डायरेक्ट, वर डायरेक्ट रामसगाव.
आम्ही आलेलो आहोत रामसगावला. रामसगावला छोटीशी हे नदी आहे, त्या मंदिरावरून आम्ही छोटीशी एक मध्ये दरी आहे, त्या दरीमधून
आधी वर जाऊ, आधी वर इकडे इकडे यायचं आपल्याला. चल ताई
आम्ही अलीकडे आलेलो आहोत. आता या साईडचं राजमठामध्ये स्थानवंदन करणार आहोत.
राजमठ, राजमठात चाललो आपण.
ॲडव्हेंचर.
दहा लाख कटी येतो इथं.
हे पुजारी आहे तिथले, त्यांना आम्ही फोन तिथे लिहिलेला आहे मंदिरामध्ये, तो फोन नंबर घेऊन कॉल केला आणि इथले पुजारी लगेचच धावून आले. हे आहे रामसगाव येथील राजमठ. इकडे एक स्थान आहे.
दक्षिण सोनी असे स्थान आहे, हे महादेव स्थान आहे आणि ते संत राजमठ आहे आपला.
हे आपण
मला दिवा लावा.
उत्तर सोंडी स्थान वंदन करतोय. या स्थानाच्या समोरच हे मादने स्थान आहे. हे आपण दक्षिण सोंडी स्थान वंदन करतोय. तीर्थक्षेत्र रामसगाव येथील लीळा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी येथे दहा दिवस वास्तव्यास होते. इथे पूर्वार्धातील लीळा एकशे चार चारशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पाचशे पाचशे एक दोन तीन अशा या या स्थानावरच्या लीळा आहेत. श्री क्षेत्र रामसगाव. आणि हे आपण पाहतोय राजमठी अवस्थान स्थान. गोदावरी नदीच्या तीरावर वसलेले रामसगाव हे स्थान. सांगा बाबा.
हे ललित ऐसा काळस्फोट आहे. हे रामनाथाच्या खऱ्या पुजारी होत्या, पण त्यांना काळस्फोट झालता आणि ते काळस्फोट स्वामींनी फोड, काळस्फोट म्हणजे फोड असतो आणि तो फोड स्वामींनी फोडला आणि बरा केलेला आहे. असं हे स्थान आहे आणि इथं कुणाचंही दुःख हरण होतं.
आपण हो, नांदेड लोहा.
ललिताईसा काळस्फोट व्यथाहरण केलेले हे स्थान आपण पाहतोय. काळस्फोटी ललितासी ग्रासिले असे हे भजन रामसगाव येथील
बाबासाहेब थोडं बाजूला टाका.
राजमठ येथील
बाबासाहेब थोडं थोडं बाजूला टाका थोडं.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थानवंदन करतोय. समोरच
हे पूर्व पूर्व दारवंठा आहे.
हे पूर्वदारवंठा हे स्थान वंदन करतोय. पूर्व दारवंठा स्थान स्थान पोथीनुसार हे स्थान वंदन करतोय आपण.
पहिले गिरगाव बारकं दोन्ही आता ते कसं ते मला ते बांधकाम करायचं याला पाण्या लागला मला त्याला.
हे स्थान
हा, हे पूर्वदार, हे पूर्वदारांचा तो उत्तर दारवंटा आणि वडाखाली आसन स्थान आहे ते पहिले आपण आलेलो.
हे समोर आपण जे पाहतोय हे उत्तर दारवंठा स्थान आहे आणि वडाखालील आसन स्थान ते समोर आपल्याला छोटंसं अंधारामध्ये मंदिर दिसतंय.
आता वाहून गेलं ते गेलं नाही.
याला बी काय करायचं
ते का पूर आला भाडू भाडू गेलं ते वाहून. हे हे बी गेलं.
हे उत्तर दारवंठा स्थान पाहतोय.
हे खाली हे हे खालचं जातं वडा खाली असं स्थान जातं.
खालचं जातं वडाखालील आसन स्थान जे पुढचे स्थान आहे, हां,
आणि आता पूल व्हायला लागला ना साहेब, पूल झाला ना
हे वडाखालील आसन स्थान मंदिर,
वती आश्वासन दिलेलं आहे स्वामींनी पुन्हा आता मला
वडाच्या झाडाखालील आसनस्थान सर्वज्ञांचे येथे उमाईसांचे सांत्वन केले. ओती उमाईसासी अव आश्वासन. काळदास भटांता बोळग्रहणी स्थिती, वैजोबा भिंगरी नामकरण,
भिंगी नामकरण
सौभागांची भेट, उमाईसा दर्शना येणे अशा या पाच महत्त्वपूर्ण लीळा या वडाच्या झाडाखालील आसनस्थान या स्थानावरच्या आहेत.
पहिले इथं वडाचं झाड होतं.
हा होतं इथे पाठीमागं.
हे स्थान आपण वंदन करूया. मजदिनाचे कोटी दंडवत प्रभुरे करुणा करा, अनाथ मी अपराधी देवा, स्वामी चक्रधरा, मज दिनाचे कोटी दंडवत, मज दिनाचे कोटी दंडवत.
माझी माझी वही खोला, त्याच्यावर
दादा भेटली का बॅग?
हो या. हे भिक्षुक लोक आलेले, मी तुम्हाला थैली देतो, तुम्ही मंदिरावर थांबले तर थांबा, नाही तर निघा.
हो, आम्ही निघतो, आम्हाला उशीर होतोय. तुम्ही काय करा,
काळस पोटी.
नाही लेवल झाले. हॅलो, लेवल
व्यवस्थित या दादा.
हा, मला काही नाही.
नाही ना, घाई करू नका. मला काय नाही, मला काय नाही म्हणून.
अहो रोजचं आहे माझं,
चार हजार साडेचार हजार रुपये
बरोबर आहे तुमचं.
मला काही वाटत नाही पा एवढ्याच.
हा हा.
बॅटरी बंद करा.
लाईट बघून पटकन येतात माहिती आहे का?
काळस पोटी लळितासी ग्रासिले, कृपा सिंधू तुम्ही धावूनी आले. दीन दयाळा भक्त वत्सला, कृपेची या सागरा. मज दिनाचे कोटी दंडवत, मज दिनाचे कोटी दंडवत. प्रभुरे करुणा करा, अनाथ मी अपराधी देवा, स्वामी चक्रधरा. मज दिनाचे कोटी दंडवत, मज दिनाचे कोटी दंडवत. दंडवत प्रणाम मंडळी. असा आम्हाला उशीर झालेला होता आणि श्री क्षेत्र रामसगाव येथील गंगेच्या ह्या साईडला असलेले स्थान तसेच नदीच्या पलीकडे असलेले स्थानसुद्धा असे दोन्ही स्थाने आम्ही वंदन केलेले आहेत. इथले जे पुजारी काका आहेत त्यांचे खरोखरच आभार मानावेत की ते फोन केल्याबरोबर ताबडतोब धावत आले आणि आम्हाला त्या छोट्याशा नावेमधून पलीकडे घेऊन सर्व स्थान दरवाजे उघडून त्यांनी स्थानवंदन करण्यास मदत केली. अंधारामध्ये आम्ही येत असताना आमची बॅग हरवली, तिकडेच विसरली होती, तर ती बॅगसुद्धा ते परत एकटेच जाऊन त्यांनी आम्हाला व्यवस्थित आणून दिली. अशा तऱ्हेने हे दोन्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थाने वंदन करून झालेली आहेत.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम मंडळी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. सोबतच या व्हिडिओला आपल्या सर्व अच्युत गोत्रीय परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.
तसाच झाला मला मग ते पैसे.
दंडवत प्रणाम मंडळी. रामसगाव, तालुका घनसांगवी, जिल्हा जालना या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थानावरच्या आता आपण लीळा श्रवण करणार आहोत. रामसगावला येण्यासाठी तुम्हाला तीर्थपुरी साडेगाव मार्गावर रामसगाव फाट्यापासून चार किलोमीटर अंतरावर आहे. तीर्थपुरी ते रामसगाव फाटा तीन किलोमीटर अंतर आहे. साडेगाव ते रामसगाव फाटा पाच किलोमीटर, अंबड ते रामसगाव सदतीस किलोमीटर अंतर आहे. रामसगावला जाण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र शासनाची एस टी बस सेवासुद्धा वापरू शकता. जोगला देवीवरून आग्नेयेस रामसगाव जर पायी चालत गेलो तर तीन किलोमीटरचे अंतर आहे. रामसगावला आल्याबरोबर जे पहिले मंदिर भेटते त्या मंदिरामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे आसनस्थान, मर्दना व मादने स्थान, वस्तीस्थान व माणिकदंडी आसनस्थान आहेत. हे स्थान वंदन करून झाल्यावर तुम्हाला गंगेची एक छोटीशी दरी आहे, तेथून पलीकडे जावे लागते आणि पलीकडे गेल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी राजमठ, काळस्फोट व्यथाहरण स्थान, मादने स्थान, उत्तर व दक्षिण सोंडी स्थान, पूर्व दारवठा स्थान, उत्तर दारवठा स्थान व वडाच्या झाडाखालील आसनस्थान अशी स्थाने वंदन करण्यासाठी भेटतात. तर मंडळी, आपण या स्थानावर आल्याबरोबर जे पहिलं मंदिर लागतं ते आसनस्थान आहे. या स्थानाची लीळा म्हणजे हे स्थान रामसगावच्या दक्षिणेस, राजमठाच्या उत्तरेस, पहिल्या टेकडीवर आहे. सिद्धनाथाच्या देवळाच्या आग्नेयेस उंच वट्यावर उत्तराभिमुख देवळात आहे. सर्वज्ञांच्या वेळी येथे संगमेश्वराचे देऊळ होते. त्या देवळातील हे स्थान होय. या स्थानाची लीळा म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ढाकेफळहून रामसगावला आल्यावर प्रथम त्यांना या स्थानावर आसन झाले. या ठिकाणी आबाईसा उमाईसा यांची भेट झालेली होती. त्या प्रसंगी सर्वज्ञांनी तैल्याकार युग्मास्थिती या एकांकातील लीळेचे कथन या स्थानावर केलेले आहे. दुसरी स्थान म्हणजे बाजूलाच मर्दना व मादने स्थान होय. ही दोन्ही स्थाने आसनस्थानाच्या पश्चिम बाजूस देवळात आहेत. आबाईसाच्या गुंफे पुढील हे दोन्ही स्थाने होत. वस्तीस्थान हे स्थान मर्दना मादने स्थानाच्या बाजूस आहेत. सर्वज्ञांच्या वेळी येथे आबाईसांची गुंफा होती. त्या गुंफेतील हे स्थान होय. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ढाकेफळून रामसगावला आले. त्या दिवशी त्यांचे याच स्थानावर मुक्काम झालेला होता. येथील दुसऱ्या लीळा म्हणजे वायनायकांच्या कुटुंबियांना दर्शन देणे, कामाई अष्टमंगळा नाम करणे. दुसरे स्थान म्हणजे माणिकदंडी आसनस्थान. या स्थानावर हे स्थान रामसगावावरून दोन किलोमीटर अंतरावर कंडारी गावाकडे जाणाऱ्या बैलगाडी रस्त्याच्या दक्षिणेस श्री शिवाजी लक्ष्मण भोजने यांच्या शेतात हिवराच्या झाडाखाली पूर्वाभिमुख देवळात आहे. या स्थानाची लीळा म्हणजे जेव्हा स्वामी या ठिकाणी आले व त्यांचे आसन झाले तेव्हा बाईसांनी सर्वज्ञांचे श्रीचरण प्रक्षालन केले. गुळा झाला, विडा झाला. दुसरी लीळा म्हणजे नाथोबा निर्गमनी बाईसाप्रती पडाळीय गायीचा दृष्टांत निरूपण करणे. वायनायकांची व सर्वज्ञांची या स्थानावर भेट झालेली होती. मग या स्थानावरून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी रामसगावला परत आले होते, ते म्हणजे वायनायकांच्या विनंतीवरून. तर हे या सर्व लीळा ह्या पहिल्या पहिले जे मंदिर आहे त्या मंदिरातील आहेत. जेव्हा आपण छोटीशी जी दरी आहे, नदीची गंगेची जी दरी आहे तिला क्रॉस करून पुढे जातो तेव्हा ते आहे राजमठ. आता आपण राजमठाच्या लीळा पाहूया. गोदावरी नदीच्या पूर्वकाठी टेकडीवर उत्तराभिमुख हे राजमठ आहे. सर्वज्ञांच्या वेळी या देवळास नरसिंह मठ असे म्हणत होते. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात ढाकेफळाहून रामसगावला आले. प्रथम संगमेश्वराच्या देवळात त्यांना आसन झाले होते. जे पहिले मंदिर आहे ते संगमेश्वराचे मंदिर आहे आणि हे आता राजमठ जे आहे तो म्हणजे त्यावेळेस नरसिंह मठ असे म्हणत होते. आबाईसांच्या गुंफेत वस्ती झाली. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ या नरसिंह मठात म्हणजेच राजमठात आलेले होते. त्यांचे या ठिकाणी दहा दिवस वास्तव्य होते. त्यानंतर येथून स्वामी जोगला देवीला गेलेले आहेत. इथल्या लीळा म्हणजे उमाईसांच्या उपहाराचा स्वीकार सर्वज्ञांनी या स्थानावर राजमठात केलेला आहे. सौभागाच्या बहिणीचा उपहारसुद्धा या स्थानावर स्वामींनी स्वीकार केलेला आहे. राजमठाच्या डाव्या बाजूला जे छोटंसं मंदिर आहे ते म्हणजे काळस्फोट व्यथाहरण स्थान. हे स्थान राजमठाच्या वायव्येस पूर्वाभिमुख देवळात आहे. सर्वज्ञांच्या वेळी येथे लळताईसांची गुंफा होती. लळताईसा ही रामनाथाची पुजारीण होती. तिच्या पायाला काळस्फोट झाला होता. काळस्फोट म्हणजे काळासा फोड येणे, त्यामुळे तिला फार वेदना होत होत्या. सर्वज्ञांनी येथे येऊन तिची या वेदनेपासून, या दुःखापासून तिचे हरण केलेले होते. तिला या दुःखातून मुक्तता केलेली होती. म्हणून ह्या स्थानाला काळस्फोट व्यथाहरणे स्थान असे म्हणतात. मंडळी, या स्थानावर सर्व भाविक भक्तांच्या ज्या मनोकामना आहेत, जे प्रपंचातील दुःख आहे ते सर्व दुःखाचे हरण या स्थानावर होते. म्हणून तुम्ही या स्थानावर आपल्या सर्वज्ञांना विनंतीपूर्वक प्रार्थना करा की हे परमेश्वरा, हे करुणा करा, आमच्या या जीवनातील सर्व व्यथा ज्याप्रमाणे तुम्ही ललिताईच्या दुःखाचे हरण केले त्याचप्रमाणे आमच्या या सर्व व्याधींचे हरण करावे अशी सर्वज्ञ श्री चक्रधर चरणी प्रार्थना करा.
पुढचे स्थान म्हणजे मादने स्थान. मादने स्थान हे राजमठातच प्रवेश करताच डाव्या हाताच्या बाजूला आहे. उत्तर सोंडी व दक्षिण सोंडी ही दोन्ही स्थाने राजमठातच आहेत. या दोन्ही सोंडी स्थानावर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी कधी कधी आसन होत असत. पूर्व दारवठा स्थान हे स्थान राजमठाच्या उजव्या बाजूस आहे. उत्तर दारवठा स्थान हे राजमठाच्या समोरच ऐंशी फूट अंतरावर आहे. आणि वडाच्या झाडाखालील आसनस्थान हे स्थान म्हणजे जेव्हा आपण पहिल्या मंदिरावरून म्हणजेच संगमेश्वराच्या मंदिरावरून जेव्हा नदी क्रॉस करून अलीकडे येऊ ते पहिलं मंदिर लागतं, ते म्हणजे वडाच्या झाडाखालील आसनस्थान. जेव्हा गंगेला पूर येतो तेव्हा बऱ्याच वेळेस हे वडाच्या झाडाखालील मंदिर आहे ते मंदिर पाण्याखाली डुबलेलं असतं. हे स्थान उत्तर दारवठा स्थानापासून समोरच ओताच्या दक्षिण काठी पूर्वाभिमुख देवळात आहे. सर्वज्ञांच्या वेळी येथे वडाचे झाड होते आणि स्वामी या झाडाखाली बसत असत. सर्वज्ञांनी येथे उमाईसांचे सांत्वन केलेले होते. इतर लीळा म्हणजे काळदास भटां भटांता बोळग्रहणी स्थिती, वैजोबा भिंगरी नामकरण, ओती उमाईसासी आश्वासन, सौभागांची भेट, उमाई दर्शना येणे अशा या स्थानाच्या लीळा आहेत. तर मंडळी, ह्या होत्या या दोन्ही तिन्ही मंदिरांच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीळा. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि मंडळी, हा व्हिडिओ आपल्या अच्युत गोत्रीय परिवारामध्ये शेअर नक्की करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट्समध्ये विचारू शकता, अन्यथा दंडवत प्रणाम कॉमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवीन स्थान दर्शन कार्यक्रमात. तोपर्यंत तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.